ज्यावेळेस या देशामध्ये कोरोना होता त्यावेळेस संपूर्ण जग घरामध्ये बंदिस्त होतं, त्यावेळेस हा शेतकरी जगाला जगवण्यासाठी शेतामध्ये घाम गाळत होता. लोकशाहीमध्ये सुद्धा शिवरायांची आम्हाला आठवण झाल्याशिवाय राहत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एकही शेतकरी आत्महत्या करत नव्हता. साडेतीनशे पावणे चारशे वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची आम्हाला का आठवण होते? इथल्या शेतकऱ्याची काळजी घेतली, इथल्या रयतेची काळजी घेतली. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावू नका. आज त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आज शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ येते. शेतकरी शेतामध्ये राब राब राबतो, हाडाचं काळं रक्ताचं पाणी करतो आणि पिकवतो, पण त्या शेतकऱ्यानं पिकवलेल्या पिकाला योग्य भाव दिला जात नाही. ज्यावेळेस शेतकऱ्याच्या घरामध्ये कापूस येतो त्यावेळेस हे सरकार बाहेर देशातून आयात करतो. ज्यावेळेस शेतकऱ्याच्या घरामध्ये सोयाबीन येते त्यावेळेस हे सरकार बाहेर देशातून आयात करते. त्यामुळं शेतकऱ्याचा कापूस चौदा पंधरा हजार रुपये जाणारा कापूस सात हजारावर येतो आणि अकरा बारा हजार रुपये जाणारी सोयाबीन चार पाच हजारावर येते. म्हणून शेतकऱ्याचा जे शेतामध्ये पेरलंय, कोण्यातरी सावकाराकडून पैसे आणून पेरलंय, कोणत्या तरी बँकेकडून पैसे आणून अं, शेतामध्ये पेरलंय, पण ते खर्च सुद्धा त्या शेतकऱ्याचा निघत नाही. आणि त्या शेतकऱ्याला एक प्रश्न पडतोय की ज्या सावकाराचे पैसे मी आणले त्या सावकाराचे पैसे मी परत कसा करू, ज्या बँकेचे पैसे आणले मी त्या बँकेचे पैसे प- कसा परत करू, म्हणून वर्षभर माझं कुटुंब कसं चालू, माझ्या लेकरांना कसं मी कपडे आणू, लेकरांना कसं मी जगू, माझ्या लेकरांचा शिक्षणाचा खर्च मी कसा करू, हा प्रश्न त्या शेतकऱ्याला पडतो. म्हणून शेतकऱ्याला मरण्याशिवाय पर्याय राहत नाही. म्हणून शेतकरी हातामध्ये दाव घेतो आणि कोणीतरी लिंबाला आज लटकतो. लोकशाहीमध्ये सुद्धा शिवरायांची आम्हाला आठवण झाल्याशिवाय राहत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एकही शेतकरी आत्महत्या करत नव्हता. शेतकरी शेतामध्ये लावण्यासाठी जी सरकी आणतो ती सरकी चार लाख रुपये क्विंटलला आणतो आणि ते शेतकरी शेतामध्ये कापूस लावतो, त्याला वखरतो, त्याला खुरपतो, त्याला फवारतो, वेचून घरी आणतो आणि घरी आणल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या कापसाला सात हजार रुपये भाव दिला जातो. ज्यावेळेस या देशामध्ये कोरोना होता त्यावेळेस संपूर्ण जग घरामध्ये बंदिस्त होतं, त्यावेळेस हा शेतकरी जगाला जगवण्यासाठी शेतामध्ये घाम गाळत होता.
शेतकरी आत्महत्या ज्यावेळेस करतो त्या शेतकऱ्याला आत्महत्या केल्यानंतर हे सरकार मदत जाहीर करतं. शेतकरी जगला पाहिजे यासाठी तुम्ही त्या शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, तो शेतकरी आत्महत्या करणार नाही. तो गरज नाही तुमच्या पाचशे रुपयाची, तुम्ही त्या शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्या, त्यावेळेस शेतकरी जगेल. त्या शेतकऱ्याला मेल्यानंतर त्या शेतकऱ्याला मदत करण्यापेक्षा तो मरूच नये यासाठी तो शेतकऱ्यासाठी काहीतरी उपाययोजना करा.